रेल्वेच्या सोलापूर विभागाला गतवर्षीच्या तुलनेत भरघोस उत्पन्न मिळाले आहे. गतवर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या तुलनेत यावर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात रेल्वेच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. प्रवासी सेवेतून चारशे सत्त्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये तर माल वाहतुकीतून तब्बल पाचशे तेहतीस पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. त्याचे आकडे रेल्वे प्रशासनाने बुधवारी दुपारी प्रसिद्ध केले. फेब्रुवारी दोन हजार बावीस तेवीसमध्ये रेल्वे प्रवासी महसुलाच्या उत्पन्नाची आकडेवारी ही चारशे तीन पॉईंट चाळीस कोटी इतकी होती. फेब्रुवारी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चारशे सत्त्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. मागील वर्षीच्या तुलनेत सध्याच्या चालू वर्षाचे उत्पन्न हे तेवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के इतके आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस तेवीसमध्ये रेल्वे माल वाहतुकीतून मिळालेले उत्पन्न पाचशे बारा कोटी रुपये इतके आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये यातून मिळालेले उत्पन्न पाचशे तेहतीस पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये आहे. मागील वर्षीच्या तुलनेत सध्याच्या चालू वर्षाचे उत्पन्न हे चार पॉईंट तेहतीस टक्के जास्त आहे. इतर महसुलातून मिळालेले उत्पन्नही गतवर्षीच्या तुलनेत अधिक आहे.